देवळाली मतदारसंघाचे महायुतीच्या उमेदवार आमदार सरोज अहिरे यांना जनसामान्य नागरिकांकडून वाढता प्रतिसाद बघता भरघोस मतांनी निवडून येणार असल्याचं देवळाली कॅम्प, विजयनगर, भगूर या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. आमदार सरोज अहिरे यांनी देवळाली मतदारसंघामध्ये प्रचाराचा चांगला जोर धरल्यानं त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. देवळाली मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार आमदार सरोज अहिरे यांच्या प्रचारार्थ आहुजा कॉम्प्लेक्स चौफुली मार्गे विजयनगर आणि भगूर परिसरातून प्रचार रॅली काढण्यात आली. या ठिकाणी आहुजा चौफुलीवर आमदार सरोज अहिरे यांचा फटाक्यांची आतषबाजी करून, ढोल ताशांच्या गजरात फुलांची उधळण करून विजयनगर मतदार नागरिकांसह नाशिक कृषी बाजार समितीचे संचालक, देवळाली कॅम्प कॅन्टोन्मेंट बोर्डाचे उपाध्यक्ष तानाजी करंजकर, प्रताप गायकवाड, भगवान कटारिया, आरपीआयचे आठवले गटाचे RD Jadhav, Nashik जिल्हा भारतीय जनता पार्टी माजी सैनिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष दिनकर पवार, वृक्षमित्र तानाजी भोर, प्रशांत कापसे यांनी जंगी स्वागत केलं. त्यानंतर आमदार सरोज अहिरे यांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेत प्रचार रॅलीची सुरुवात केली. यावेळी महिलांनी प्रतिसाद देत विजयनगर परिसरात ठिकठिकाणी आमदार सरोज अहिरे यांचं औक्षण करून स्वागत केलं. भगूर बसस्थानकावर महाराष्ट्र रिक्षा टॅक्सी चालकांकडून अहिरे यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार अशोक करंजकर, सुनील गवळी, राजू दिवटे यांनी केला. यावेळी रिक्षा चालकांनी अहिरे यांना पाठिंबा देत "दिसतोय फरक, सरोजताई परत, सरोजताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेकडून देण्यात आल्या. या प्रसंगी
रिक्षा, टॅक्सी, स्कूल बस, व्हॅन यांच्यातर्फे सगळ्यांचा मी ताईंचं अभिनंदन करतोय, कारण त्यांनी आज 30 वर्षाची जी घाण होती देवळाली कॅम्प ते भगूरपर्यंतची, ती अख्खी साफ करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आमचा रिक्षा, टॅक्सी, व्हॅन चालक, शाळेच्या व्हॅन चालक यांच्याकडनं अभिनंदन करतो आणि जाहीर पाठिंबा देतो.
हे ताईंनी काम केलेलं आहे रोडचं, सगळ्यांच्या सोयीसाठी आहे. लहान मुलांचे ऍक्सिडेंट होणार नाही. पहिलं फार व्हायचे, आता सगळे कॅन्सल झालेले. त्यासाठी त्यांनी जे काम केलं, असं त्यांनी उभारीने काम केलं. आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत. बस, धन्यवाद.
धन्यवाद.
अभिनंदन. ताईंनी निवडून अशी सगळ्यांची आमची इच्छा आहे. आमचे आशीर्वाद त्यांच्या मागे आहेत. धन्यवाद.
रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेचे अशोक करंजकर, राजीव दिवटे, सुनील गवळी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं माननीय सरोजी बाबूलाल अहिरे यांना बहुमताने विजय करावा असं भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं आम्ही सर्व गावकऱ्यांना विनंती करीत आहोत. हे करण्याचं कारण असं आहे, ज्या ज्या वेळेस काय तांत्रिक अडचणी आल्या असतील त्यांना ज्या ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे तक्रार केल्या, त्यावेळी त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन सगळे कार्यक्रम हाती घेऊन तो कार्यक्रम यशस्वी केला. नवरात्र चालू असताना ना देवी मंदिरचा रस्ता स्वतः उभा राहून तो सिमेंट कॉन्क्रीट रोड केला.
गल्लीबोळातले काम केले. लवित भगूर रोड केला, राहुरी केला, भगूर पांढुर्ली केला, असे कामं केले. एक सगळ्यात महत्त्वाचं काम होतं, भगूरच्या रेल्वेखाली रोड रस्ता नव्हता. आम्ही ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं मॅडमला लेटर दिलं, कलेक्टरला लेटर दिलं, खासदारांना लेटर दिलं, कुणी दखल नाही घेता माननीय सरोज अहिरेंनी तो निर्णय घेतला. भगूरपासून पुलाखाली येण्याचा रस्ता नव्हता, त्यांनी ताबडतोब JCB पाठवून कच्चा रोड तयार केला. कच्चा रोड झाला, पाऊस झाल्यामुळे रस्त्यांना खूप चिखल होत होता. पुन्हा त्यांना विनंती केली की सिमेंट कॉन्क्रीट रोड झाला पाहिजे. त्यांनी 3च दिवसामध्ये आमच्या विनंतीला मान देऊन भगूर स्टँड ते शिवाजी चौकापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा रोड करून आमच्या गावकऱ्यांचे प्रश्न सोडवले. आम्हाला रास्त अभिमान आहे, अशी व्यक्ती आतापर्यंत कोणी एवढे आमदार गेले परंतु एवढी दखल कोणीच घेतली नाही. परंतु यावेळेस माननीय सरोज अहिरे यांनी आमचा विनंतीला मान दिला आणि वेळोवेळी आम्ही ज्यावेळेला त्यांना कामं सांगितली त्यावेळी त्यांनी स्वतःहून पुढे येऊन ते आम्हाला सहकार्य केलं. आम्ही ज्येष्ठ भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं त्यांना बहुमताने विजय झाले पाहिजे असे आम्ही त्यांना शुभ आशीर्वाद देत आहोत. त्यांनी त्याचा स्वीकार करावा आणि पुढचा सत्कार पुन्हा आम्ही त्यांचा विजय सत्कार शिवाजी चौकातच घेणार आहोत. त्यांनी विदा सावरकरांचा गार्डनचं पुन्हा विसर्जन केलं आहे आणि काही कुटुंबे मिळून हा नाना नानी पार्क पुन्हा चालू करणार आहे. त्याबद्दल भगूरकरांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा. All the best, best of luck.
Deolali विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष व महायुतीचे उमेदवार सरोजताई अहिरे यांच्या प्रचारात आज भगूर देवळाली कॅम्प परिसरात, विजयनगर परिसरात रॅली आयोजित केली होती. या रॅलीला अतिशय चांगला उत्तम प्रसाद मिळाला. दोन्ही तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभराची मोदीजींच्या नेतृत्वाखाली विकासाची गंगा वाहत आहे, तिचा भरपूर प्रमाणात वापर या देवळाली मतदारसंघात सरोजताईंच्या माध्यमातून झालेला आहे. यापुढे ते आमदार होतील आणि विकासाची गंगा या देवळाली मतदारसंघात अशीच चालू राहील. आमच्या भगूर पालिकेतही काही मोठे त्यांनी कामं केले आहेत, त्यांच्या माध्यमातून इथून पुढे येणाऱ्या काळातही आणखी मोठ्या कामे करू आणि त्यांना करायला भाग पडू. सर्वात मोठा इथं प्रश्न होता देवळाली भगूर रस्त्याचा, तोही अतिशय उत्तम रीती त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करून सोडवला आहे. यापुढे अनेक कामं, विविध कामात सर्व प्रकारच्या सावरकर उद्यानाचा असेल किंवा भगूरच्या ग्रामीण रुग्णालयाचा असेल, या सर्व कामांचा पाठपुरावा करून त्यांच्या माध्यमातून कामे भारतीय जनता पक्ष सरकारच्या माध्यमातून कामे सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल अशी अपेक्षा ठेवतो. सर्वच यांना शुभेच्छा देतो.
माननीय आमदार सरोजताई अहिरे यांनी देवळाली मतदारसंघाचा भरपूर विकास केलेला आहे, त्यामुळे त्यांना विकास कन्या म्हणूनच संबोधलं जातं. त्याचप्रमाणे त्यांनी सर्व ग्रामीण विभागामध्ये स्मशानभूमी, सिमेंटचे रस्ते सर्व चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. त्यामुळे लहवित परिसर आणि बाजूची गावे सर्व त्यांच्या पाठीशी उभी आहेत.
सोन्या गायकवाड, पिंटू कासार, गजानन सोंडकर, दीपक पोरजे, किरण कापसे, पप्पू ताजनपुरे, तानाजी नलावडे, राजू लाकरिया, सुनील काळे, संतोष कस्तुरे, सचिन पवार, मच्छिंद्र गायकवाड, दीपक कस्तुरे यावेळेस उपस्थित होते. रेल्वे बोगद्याच्या मार्गे प्रचार रॅली भगूर मार्गे मारुती मंदिर, गायकवाड गल्ली या ठिकाणी आमदार सरोज आहिरे यांचं स्वागत करण्यात आलं. मेन रोड मार्गे छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी आहिरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पूजन केलं. त्यानंतर आहिरे यांचं भगूर परिसरातील ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अरुण कुवर, भाजपचे भगूर शहराध्यक्ष प्रसाद आडके, निलेश हासे, प्रताप गायकवाड, सुनील जाधव, प्रताप करंजकर यांच्यासह भगूरकरांच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ही प्रचार रॅली मारवाडी गल्ली मार्गे स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक, राम मंदिर रोड, तेली गल्ली, वंजार गल्ली, दत्त मंदिर रोड, इंदिरा गांधी चौक यांच्या मार्गे मुसलमान गल्ली, गायकवाड गल्ली, समवाडी, करंजकर गल्ली मार्गे मुरलीधर मंदिर, क्रांती चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बुद्ध विहार, भगूर परिसरामध्ये ही प्रचार रॅली काढण्यात येऊन मतदारांकडून आमदार सरोज आहिरे यांना उदंड प्रतिसाद मिळाला. या प्रचार रॅली प्रसंगी महायुतीचे राष्ट्रवादीचे महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे, अशोक ठुबे, संजय करंजकर, दत्ता आगळे, नंदू नरवटे, सायरा शेख, चंद्रकांत माळी, रवी एखंडे, मयूर शेट्टे, करण ठुबे, अनाजी कापसे, प्रमोद शेटे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते प्रचार रॅलीचा दौरा प्रसंगी उपस्थित होते. न्यूज टुडेसाठी भारत चव्हाण, देवळाली कॅम्प.